अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर व भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर दत्तनगर गावाला अधिकृत बस थांबा मंजूर झाला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त या बस थांबा फलकाचे अनावरण बस आगार प्रमुख बेहर साहेब व अहिल्यानगर आगार प्रमुख खेमनर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी सांगितले की दत्तनगर गावात अनेक दिवसांपासून बस थांबत नसल्यामुळे विद्यार्थी व कामगार वर्गाला प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत होते. आसपासच्या गावातील नागरिकांना प्रवासासाठी श्रीरामपूर येथे जावे लागत होते, तर लोणी व संगमनेर येथील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना उशीर होत होता. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आगार प्रमुखांना निवेदन देत बस न थांबल्यास आम्ही बस रोको आंदोलन करू असा इशारा देण्यात आला होता. या आंदोलनाला यश मिळाल्याने सर्व संबंधितांचे आभार मानण्यात आले. माजी बांधकाम सभापती बाबासाहेब दिघे यांनी भाषणात आश्वासन दिले की लवकरच आमदार हेमंत ओगले यांच्या निधीतून दत्तनगर येथे बस थांबा निवारण स्टँड उभारण्यात येईल आणि सर्व बसेस येथे थांबतील. आरपीआय विभागीय जिल्हाध्यक्ष भीमराज बागुल यांनी बस स्टँडसाठी लागणारा निधी मिळवण्यासाठी आमदार हेमंत ओगले, नेते नानासाहेब शिंदे व पालकमंत्री विखे यांच्या माध्यमातून पुढाकार घेण्याचे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास बसचे अधिकारी पठारे साहेब, विष्णू गर्जे, अमोल पठारे, आरटीओ निकुंभ साहेब प्रमुख उपस्थित होते. तसेच तंटामुक्ती अध्यक्ष रवी अण्णा गायकवाड, माजी सरपंच सुनील शिरसाट, माजी सरपंच पी एस निकम, ग्रामपंचायत सदस्य प्रेमचंद कुंकुलोळ, किरण खंडागळे, राजूभाऊ मगर, संजय बोरगे, विशाल पठारे, लखन कडवे, डॉक्टर सुधीर ब्राह्मणे, राजू खाजेकर, सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे, सुरेश जगताप, प्रदीप गायकवाड, शहाजहान बागवान, संदीप बागुल, राधाकिसन वाघमारे, सुरेश शिवलकर, सचिन राठोड, प्रदीप कदम तसेच अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तनगर ग्रामस्थांच्या दीर्घकालीन मागणीला अखेर यश मिळाल्याने परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.